Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
वाढत्या दुचाक्या चोरींचा छडा लावण्यासाठी पोलीस विभाग ॲक्शन मोडवर आला असून बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विभागातील पोलिसांनी भंगार साहित्याच्या दुकानावर छापा मारला. यावेळी पोलिसांना या ठिकाणी तब्बल 43 दुचाकींचे चेचीसह 4 चाकी इंजिनचे सुटे भाग आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी कारवाई करत हे साहित्य जप्त करीत गुन्हा दाखल केला आहे. मागील काही दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यात दुचाकी चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. सातत्याने अशा घटना घडत असल्याने पोलीस प्रशासनाने या घटनांचा छडा लावण्यासाठी सर्व स्तरावर तपास सुरू केला आहे. दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे खामगाव शहरातील शिवाजीनगर पोलिसांनी मोहम्मद हशमत गुलाम मुस्तफा, राहणार बर्डे प्लॉट, यांच्या सजनपुरी शिवारातील क्लासिक स्क्रॅप दुकानावर अचानक छापा मारला. यावेळी पोलिसांनी दुकानातील भंगार साहित्याची पाहणी केली असता त्यामध्ये तब्बल 43 दुचाकींचे चेचीस मिळून आले. त्याचप्रमाणे चारचाकी वाहनाच्या इंजिनचे सुटे भाग देखील आढळून आले आहेत. यावेळी पोलिसांनी दुकान मालकाकडे या दुचाकींच्या चेचीसची कागदपत्र मागितली असता त्यांच्याकडे कागदपत्र मिळाली नाही. यामुळे पोलिसांनी दुकान मालक मोहम्मद हशमत गुलाम मुस्तफा यांच्याविरुद्ध कलम 35 I ड भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 नुसार कारवाई करत सदर साहित्य जप्त केले. पुढील तपास अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या कारवाईमुळे अनेक भंगार व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. तपासाअंती मोठे रॅकेट सुद्धा उघड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दिशेने आम्ही तपास करत असल्याची माहिती ASP Ashok Thorat यांनी दिली आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये मागील 2-3 वर्षाचा गुन्ह्यांचा प्रकार पाहता मोठ्या प्रमाणात मोटरसायकलचं चोरीचं प्रमाण मोठ्या मोठ्या शहरातून, जसं खामगाव आहे, मलकापूर आहे, चिखली आहे, बुलढाणा आहे, या ठिकाणी मेहकर आहे, अशा ठिकाणाहून झालेले आहे. अशा गाड्यांची कुठं ना कुठं तर विक्री किंवा त्याच्या पार्ट्सची विक्रीचं एक मोडस यापूर्वी दिसून आलेली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी आपल्या परिसरामध्ये जे भंगार विक्री आहेत हे चेक करण्याची एक मोहीम राबवली आणि खामगावमध्ये एका ठिकाणी भंगारवाल्या ठिकाणी आपण छापा टाकला असता त्या ठिकाणी 43 टू व्हीलरचे इंजिन्स प्लस इतर स्पेअर्स पार्ट्स आणि 4 फोर व्हीलरचे स्पेअर्स पार्ट आणि चेसिस आपल्याला त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. आपण त्या अनुषंगाने पूर्ण चेसिसची लिस्ट आउट करून यापूर्वी चोरी गेलेल्या वाहनाचीच ती आहे काय याची खात्री करण्यासाठी त्या सगळ्या चेसिसच्या आपण RTO विभागाकडे माहिती मागत आहोत. आणि ह्या माल खरेदी करण्याचा किंवा हे स्क्रॅप करण्याचं लायसन्स संबंधित व्यक्तीकडे नसल्यामुळे सदरचा माल हा चोरीचाच माल खरेदी केलेला आहे या अपेक्षेने आपण त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर, गाडी क्रॅश करण्याचा मोठा रॅकेट असू शकते का संशय आहे?
निश्चितपणाने आपण 4 या ठिकाणचे भंगार जे गोळा करतात अशा व्यक्तींकडे छापा टाकून तपासणी केली असता एका ठिकाणी जवळजवळ 47 आता आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे, आणि काही ठिकाणावरून इतरही काही चेसिस 4-5 4-5 असे सापडलेले आहेत. काही इलेक्ट्रिक पंपही तिथं सापडलेले आहेत. सदरच्या व्यक्तींनी ही कुठलीही शहानिशा न करता किंवा सदरचा माल चोरीचा आहे का आहे याबाबत ना पोलिसांना कळवलेलं आहे किंवा त्यांच्याकडे कुठलंही लायसन नाही, म्हणून संबंधितांच्या विरुद्ध कारवाई करणं आहेच. हे रॅकेटचा भाग आहे का काय याच्या विरुद्ध सविस्तर तपास केल्यानंतरच बोलता येईल.
सर, ही मोहीम चालूच राहणार आहे का?
निश्चितपणाने हे आपण फक्त खामगावमध्येच करतो आहोत असं नाही, सबंध पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये जे असे भंगारवाले आहेत अशा ठिकाणी सुद्धा छापे टाकून आपण तपासणी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.